नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी शेवंती लागवड करतात त्याच्यामध्ये शेतकरी काही शेतकरी बिगर हंगामी लागवड करतात, तर काही शेतकरी हंगामी शेवंतीची लागवड करत असतात. मार्केटमध्ये शेवंतीच्या असंख्य व्हरायटी आहेत. प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुले येण्याचा कालावधी वेगळा आहे आणि फुलाचं सरासरी वजन वेगळे. बऱ्याच वेळा शेतकरी त्यामध्ये काही चुका करतात का बा हंगाम चुकवतात आणि मग मार्केटला गेल्यानंतर शेतकऱ्यांना समजतं की आपण ती शेवंतीची लागवड न करायला नव्हती पाहिजे. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं जो मी प्लॉट पाहताय हा भाग्यश्री व्हाईट शेवंतीचा बिगर हंगामी शेवंती लागवड आहे आणि भाग्यश्री व्हाईट म्हणून या शेवंतीची जाते. तसं पाहायला गेलं तर भाग्यश्री व्हाईट शेवंतीचा हंगामी लागवड म्हटली तर पंधरा फेब्रुवारीपासून अगदी एकतीस मे पर्यंत ही हंगामी लागवड झाली आणि बिगर हंगामी लागवड ही ऑक्टोबर ते जानेवारी महिन्यापर्यंत शेतकरी बिगर हंगामी शेवंतीची लागवड करतात. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये लाईट का लावली जाते किंवा लाईट लावण्याचे फायदे काय आहेत, शेतकरी बिगर हंगामी जेव्हा शेवंती लागवड करतो त्यावेळेस त्यामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही प्लॉट पाहता, हा भाग्यश्री व्हाईट शेवंतीचा प्लॉट आहे आणि बरेच शेतकरी ज्यावेळेस शेवंतीची लागवड करतात, तसं पाहायला गेलं तर बिगर हंगामी ज्यावेळेस शेतकरी शेवंती लागवड करतो त्याच्यामध्ये जी व्हरायटी आहे शेवंतीच्या त्यामध्ये भाग्यश्री व्हाईट असेल, शंका व्हाईट असेल, ऐश्वर्या येलो असेल, कबूतर, कलकत्ता. म्हणजे पहिले शेतकरी काय करायचे, फक्त भाग्यश्री आणि ऐश्वर्या या दोनच शेवंतीची लागवड बिगर हंगामी करायचे. पण चालूमध्ये बरेच शेतकरी आता ऑदर सुद्धा व्हरायट्या बिगर हंगामी शेवंतीमध्ये ला लागवड करू लागले. आता महत्वाचं गोष्ट लक्षात घ्या की बिगर हंगामी ज्यावेळेस तुम्ही शेवंती लागवड करतात त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं असेल की काही शेतकऱ्यांनी की त्यामध्ये तुम्ही बल्ब लावणे किंवा लाईट लावणं गरजेचं आहे. तर बिगर हंगामी ज्यावेळेस शेवंती लागवड केली जाते त्यावेळेस ती शेवंती लागवड ऑक्टोबर ते जानेवारी म्हणजे थंडीमध्ये बिगर हंगामी शेवंती ही लागवड केली जाते. आणि ज्यावेळेस शेतकरी बिगर हंगामी शेवंती लागवड करतोय, ऑड सीजनला जर शेवंती तुमची मार्केटमध्ये आली तर तुम्हाला दोन रुपये शेतकरी मित्रांनो चांगले भेटत असतात. म्हणजे ज्यावेळेस शेतकरी ऑक्टोबर नोव्हेंबरला शेवंतीची लागवड करतोय किंवा डिसेंबरला लागवड करतोय तर ती शेवंती मार्च किंवा एप्रिलला मार्केटमध्ये येते आणि त्यावेळेस बाकीच्या शेवंत्या ह्या मार्केटमध्ये नसतात. उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असतं. जी बाकीच्या शेवंतीच्या मार्केटमध्ये येत आहेत हंगामी लागवड, त्या शेवंत्या तुमच्या श्रावण महिना, गणपती, नवरात्र, दसऱ्यामध्ये मार्केटमध्ये असतात आणि त्यावेळेस सगळ्यांच्याच मार्केटमध्ये आले त्यावेळेस दर दर हे कमी जास्त होण्याचे चान्सेस जास्त असतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करतोय की शेवंतीमध्ये लाईट का लावली जाते, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन गोष्टी आहेत की काय होतं की थंडीमध्ये दिवस छोटा असतो, रात्र मोठी असते, त्यामुळं जे सूर्यप्रकाश आहे हा जेमतेम असतो. दुसरी गोष्ट, टेम्परेचर डाऊन झाल्यामुळं जी फुलांची वाढ म्हणतो आपण, ही वाढ शेतकरी मित्रांनो कमी होते. त्यामुळं झाडाने चोवीस तास अन्नद्रव्य बनवलं पाहिजे, म्हणजे दिवसा सुद्धा अन्नद्रव्य बनवलं पाहिजे, प्लस तुमचं रात्रीचं आर्टिफिशियल लाईट देतोय आपण, त्यामधनं जी लाईटीच्या माध्यमातनं जे अन्नद्रव्य अन्नद्रव्य झाड हे चोवीस तास बनवत असतं, त्यामध्ये जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, जी शाखी वाढ म्हणतो आपण, शाखी वाढ शेतकरी मित्रांनो चांगली होत असते. आता लाईट लावायचे दुसरे एक फायदे की काय होतं की थंडीमध्ये टेम्परेचर कोणत्याही झाडाला जे टेम्परेचर म्हणतो पंधरापासून एकतीस बत्तीस पर्यंत टेम्परेचर हे चांगलं मानवतं. पण थंडीमध्ये काय होतं की टेम्परेचर अगदी दहाच्या आतमध्ये येतं आणि दहाच्या आतमध्ये आल्यानंतर झाडाची चयापचयाची क्रिया आहे, चयापचयाची क्रिया पूर्णपणे स्टॉप होत असते, प्रकाश संश्लेषण संतगतीने होतं. त्यामुळं मुळांची वाढ असेल, शाकीय वाढ असेल, फुटवे असेल, फुलकळी असेल, कमी <clears throat> म्हणजे त्याचं स्पीड आहे, स्पीड कमी होतं आणि त्याची वाढ कमी झाल्यानंतर <clears throat> कालांतराने त्याला जे उत्पादन म्हणतो आपण शेतकरी म्हणून आपल्याला उत्पादन कमी सापडत असतं. त्यामुळं बरेच शेतकरी ज्यावेळेस बिगर हंगामी शेवंती लागवड करतायत त्यामध्ये लाईटचा वापर करतायत. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी म्हणतात बाबा लाईटचा वापर करत असताना जे लाईट शेतकरी लावत असतात त्यामध्ये तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता की दोन जे <clears throat> bulb आहेत, ह्या दोन बल्ब मधलं अंतर आपलं बारा फूट आहे, दहा ते बारा फुटापर्यंत आहे. आणि दोन लाईनीतलं जे अंतर आहे हे दोन लाईनीतलं अंतर <clears throat> पंधरा ते वीस फुटापर्यंत आहे. म्हणजे जसं तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही ला लाईट ती त्यामध्ये ला, ला, लावू शकता. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही संभ्रम होते की बाबा आम्हाला लाईट लावायची पण लाईटीचं अंतर माहीत नाही. शेतकरी मित्रांनो साधं गणित आहे की दोन बेड सोडून म्हणजे जे ज्यावेळेस आपण शेवंतीची बेडवर लागवड करतोय तर या मधले दोन बेड सोडायचे आणि तिसरा बेड म्हणजे जर तुमचा बेड पाच फुटावर असेल तर दोन बेड सोडल्यानंतर म्हणजे तुमची जी लाईट आहे ही वीस फुटावर येणार आहे. दोन बेड टू बेड हे वीस फुटावर ज्यावेळेस बांबू तुम्ही उभे करताय आणि दोन जे बलातलं अंतर आहे हे बारा फूट म्हणजे वीस बाय बारावर असं तरी तुम्ही बलांची रचना केली तरी तुम्हाला जे जी वाढ म्हणतोय ही वाढ शेतकरी मित्रांनो चांगली होणार आहे. अंधार पडायला लागला म्हणजे काय होतं की थंडीमध्ये सहा वाजता अंधार पडायला चालू होतो. सहा वाजता तुम्ही बल्ब बल्ब चालू केले अगदी सकाळी साडेपाच सहाला बंद केले तरी तुम्हाला त्यामध्ये चालू शकतं. शेतकरी मित्रांनो जास्त सोडताय, पाणी जास्त सोडले की तुम्हाला मरीचा प्रादुर्भाव जास्त होतो. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की ज्या आळवण्या करताय शेवंतीमध्ये पहिल्या तीन आळवण्या खूप महत्वाच्या आहेत. पहिली तुमची बुरशीनाशकाची आळवणी तुम्ही करणं गरजेचं आहे. बुरशीनाशक असेल किंवा त्यामध्ये ह्युमिक ऍसिड असेल त्यामुळे तुम्ही ॲलिडचा वापर करू शकता, रोको पावडर वापरू शकता किंवा ब्ल्यू कॉपर या तिन्हीपैकी एक आळवणी करा. दुसऱ्या आळवणीमध्ये तुम्ही मायक्रोराचा शेतकरी मित्रांनो वापर करा आणि मायक्रोराचा वापरण्यामुळे तुमची मुळी ही मुळी चांगली चालणार आहे, जे न्यूट्रिएंट आहे न्यूट्रिएंट अपटेकिंगला चांगला मदत होणार आहे. आणि तिसऱ्या आळवणीमध्ये आपण त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा या प्लॉटला वापर करतोय. सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केल्यानंतर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली भेटणार आहे. तुम्हाला जी तुमची मुळी आहे, मुळी जर तुमची ब्लॉक झाली असेल तर मुळी ते ब्लॉक निघून चांगलं न्यूट्रिएंट आहे, न्यूट्रिएंट अपटेक होणार आहे. आपण डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवणार की बाबा जी शेवंतीमध्ये बिगर हंगामी शेवंतीमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटची आळवणी कशी केली जाते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की शेवंतीमध्ये भाग्यश्री व्हाईट शेवंतीमध्ये आपण सदाबहार फ्लावर स्पेशल किटची त्यामध्ये आळवणी करतोय.
बॉक्समध्ये चार बॉटल असतात. एक तुमचं जी वन येते, त्यामध्ये जी टू आहे, नंतर जी थ्री, म्हणजे जी वनच्या दोन बॉटल आहेत, जी टूची एक बॉटल आहे आणि जी थ्रीची एक बॉटल आहे, म्हणजे एकूण चार बॉटल आहेत. आणि नंतर एक त्यामध्ये पाऊच आहे, अडीचशे ग्रॅमचा एक त्यामध्ये पाऊच येतो. ह्या सगळं चार बॉटल आणि एक पाऊच. आता वीस गुंठे क्षेत्रासाठी सहा ते सात हजार कलमासाठी आपण सदाबहार फ्लावर स्पेशल किटची त्यामध्ये आळवणी करतोय. तर आता मी तुम्हाला जो व्हिडिओ काढतोय आळवणीच्या अगोदर आहे, नंतर आठ दिवसांनी आपण त्यामध्ये काय बदल झाले हे डायरेक्ट तुम्हाला परत परत एकदा मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल की त्यामध्ये फुटे कशी मेंटेन झाले, फुटव्यांची संख्या कशी त्यामध्ये झाली. आणि बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना समजत नाही की आळवणी करताना शेतकरी काय करतात, ड्रिपनी सोडत असतात. पण आळवणी करणं म्हणजे काय की डायरेक्ट <clears throat> रोपाच्या मुळीजवळ किंवा रोपाच्या बुडाजवळ डायरेक्ट आपण पंपाच्या साहाय्याने, पुढच्या नोजल साहाय्याने डायरेक्ट त्यामधनं औषधे औषध ओतलं जातं. मी कारण कारण काय होतं की पहिल्या टप्प्यामध्ये मुळीची वाढ व्यवस्थित झाली नसते शेतकरी मित्रांनो. त्यामुळं जी तुम्ही काही खतं देणार आहे, काही औषधं डायरेक्ट मुळीच्या कक्षेत द्यायची, जेणेकरून झाड झाडांनी ते लगेच आपटेक केली पाहिजे आणि आपल्याला रिझल्ट हे रिझल्ट शेतकरी मित्रांनो क्विक दिसत असतात. शेतकरी मित्रांनो, सदाबहार ज्यावेळेस किट किटामध्ये जी पाऊच होतोय, पहिल्यांदा काय करायचं, पाऊच मिक्स करून घ्यायचा. म्हणजे काय होते की जी पावडर असते ती पावडर पहिल्यांदा मिक्स करून घ्यायची. बरेच शेतकरी विचारतात की बाबा हे मिक्स कसं करायचं, बॉटल अगोदर मिक्स केलं तरी जमतात, पण अगोदर काय करायचं, पावडर मिक्स केल्यानंतर जेणेकरून खाली गाळच्या साठला नाही पाहिजे, व्यवस्थित पावडर पहिल्यांदा मिक्स करून घ्यायची आणि व्यवस्थित हलवायचं थोडंसं, म्हणजे जेणेकरून काय होतं की तुमच्या पंपामध्ये ज्या पंपाच्या पंपामध्ये पुढच्या नोझलमध्ये शेव्यात गुंतलं नाही पाहिजे. एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि सेकंडला काय करायचं, मग बाकीचे ज्या बॉटल आहेत ह्या बॉटल डायरेक्ट बॉटल कशा टाकलं तरी काय अडचण नाही. जी वन अगोदर टाका, जी टू नंतर टाका, जी थ्री बॉटल कशा का बॉटलची कशी तुम्ही सिरीज टाकू शकता. फक्त अगोदर पाऊच मिक्स करून घ्यायचा आणि पाऊच मिक्स केल्यानंतर परत या बॉटल त्यामध्ये टाकायची, कारण बॉटल काय बॉटलमध्ये लिक्विड आहे, त्यामध्ये सगळे इम्पोर्टेड संजीवक आहेत, ही संजीवक त्यामध्ये व्यवस्थित मिक्स मिक्स करायची आणि व्यवस्थित एका एका हाताने हलवत राहायचं. आणि नंतर त्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये ते सगळं मिक्स करायचं आणि नंतर डायरेक्ट पंपाने त्यामध्ये रोपाच्या बोडावर बोडाजवळ आपण त्याची आळवणी करणार आहोत. त्या सगळ्या माझ्यासमोर बघताय, सगळ्या आपण चारही बॉटल यामध्ये टाकून घेतल्या, चार बॉटल. आणि त्यामध्ये आपण जो पाऊच आहे हा पाऊच मिक्स करून घेतलेला आहे संपूर्ण. आणि आता आपण हे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करणार आणि डायरेक्ट पंपाच्या साहाय्याने झाडाच्या बुडावर बुडाजवळ आपण डायरेक्ट त्याची आळवणी करणार आहोत. कर चालू.
बॅलन्स थोडं वाचल्यानंतर मित्रांनो, तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता की यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटची आळवणी चालू आहे. डायरेक्ट आपण बुडामध्ये हे किटाची डायरेक्ट <clears throat> आळवणी देतोय, कारण जेणेकरून काय होतं की जे आपले रिझल्ट आहेत हे रिझल्ट शेतकरी मित्रांनो त्यामधनं चांगले भेटतात. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आळवणी करताय तर आळवणी कर करत असताना डायरेक्ट बुडाजवळ आळवणी करणं गरजेचं आहे. कारण का पहिले मी सांगत असतो की पहिले एक महिनाभर शेवंतीमध्ये जी मुळीची संख्या आहे, मुळी संख्या कमी असते, फुटवे कमी असतात आणि झाड झाड न्यूट्रिएंट जास्त अपटेक करत नाही. त्यामुळं जर तुम्ही डायरेक्ट मुळाच्या कक्षेमध्ये हे औषध दिलं तर तुम्हाला जे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो रिझल्ट चांगले येणार आहेत. आणि तुम्हाला मी परत आठ दिवसानंतर ह्याच लाईनला फुटवे कसे मेंटेन झाले किंवा ही सदाबहार किटची आळवणी केल्यानंतर जी फुटव्यांची संख्या म्हणतो आपल्याला, फुटव्यांची संख्या त्यामध्ये कशी मेंटेन झाली किंवा तुम्हाला जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट त्यामध्ये तुम्ही दाखवणार आहे. म्हणजे एवढे एक्सलंट फुटवे परत त्यामधनं आम्हाला जाणवले की बरेच शेतकरी डायरेक्ट फोटो टाकतायत, एस एम एस करतायत की आम्ही सदाबहारची आळवणी केली आणि सदाबहार आळवणी केल्यानंतर आम्हाला रिझल्ट हे रिझल्ट अगदी प्रॉपर त्यामध्ये दिसले. फक्त महत्त्वाची गोष्ट त्यामध्ये लक्षात घ्यायची की ज्यावेळेस तुम्ही या किटाची आळवणी करणार आहे तर आळवणी करायच्या अगोदर पूर्ण संपूर्ण बेड पूर्ण ओला करून घ्यायचा आहे. बेड पूर्ण ओला केला की फायदा असा होतो की दिलेलं औषध हे औषध व्यवस्थित मुळाच्या कक्षेत जातं आणि आपल्याला जे प्रॉपर रिझल्ट आहेत हे शेतकरी मित्रांनो हे प्रॉपर चांगले त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसत असतात. एका झाडाला कमीत कमी एक पन्नास एम एल तरी औषध जाणं गरजेचं आहे. कारण का ज्यावेळेस आपण आळवणी करतोय पहिल्या टप्प्यामध्ये तर पन्नास एम एल हे औषध त्यामधनं जाणं हे खूप गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, सदाबहार वापरल्यानंतर तुम्हाला फायदा असा होणार की फुटे संख्या चांगली मिळणार आहे आणि झाड हे झाड चांगलं स्ट्रॉंग बनणार आहे. म्हणजे झाडाची जी इम्युनिटी पॉवर म्हणतो आपण ही इम्युनिटी पॉवर त्यामधनं चांगली राहणार आहे.